करून घेते आणि ताकद आम्हाला माऊलीच देते प्रत्यक्ष. असं वाटतंय आमच्या रोमा रोमात माऊली प्रत्यक्ष आम्हाला अनुभव देते. ती गोष्ट अनुभव येतोय त्या गोष्टीचा आम्हाला.
हा.
माऊली प्रत्यक्ष समोर दिसते आम्हाला. पहिलंच वर्ष आहे आमचं, पण आम्हाला अनुभव येतोय, खूप अनुभव येतोय.
तुम्ही भावनिक झालाय.
अ, पुण्यावरून आलोय आम्ही. खूप छान प्रवास चालू आहे आणि अनुभव खूप छान आहे दिंडीचा.
बर. किती वार आहे तुमची?
मग पहिलीच आहे पण खूप चांगला अनुभव आहे.
पहिली. कुठून प्रवास सुरू केला?
आळंदीवरून.
आळंदी.
आळंदीवरून.
दिंडीत आहे तुम्ही?
दिंडीत आहे आमची दोन हजार सातचा अकरा अशी दिंडी नंबर आहे.
हा. बर.
हो.
अ, काल परवा पाऊस झाला, कसं वाटलं पावसात, काय अनुभव होता? आणि
खूप छान अनुभव होता. पावसामध्ये आम्ही साडेतीन तास मस्त घोंगटा पांघरून चालत होतो आणि तिथं गेल्यानंतर आमच्या रावट्या पूर्ण रावट्या आमच्या पूर्ण पाण्यामध्ये होत्या तिथं गेल्यानंतर, आणि ते पाणी पूर्ण असं आमच्या घोट्यापर्यंत होतं, तरी आम्ही तशा पाण्यामध्ये झोपलेलो.
हा. बर. अ, काय सांगताल, आता पंढरपूर अगदी जवळ येते आणि पुढचा मुक्काम आहे तो खास आहे.
खूप खूप आनंद होतोय. विठुरायाला भेटायचं आहे आणि सगळ्यांसाठी सुख समाधान शांती हे मागायचं आहे.
बर.
आणि आता फलटणहून आम्ही बरड या ठिकाणी चाललेलो आहोत.
दोन दिवस पाऊस होता, काय अनुभव आला पावसात लोणंद आणि तरडगावच्या मुक्कामाला?
पाऊस होता पण या आपल्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये कसल्याही प्रकारची तकलीफ आणि काहीच वाटत नाही.
हा. बर बर.
सगळा आनंदही आनंद वाटतो. त्याच्यामुळे पावसाचं एवढं काही वातावरण बी नाहीये, सगळं व्यवस्थित आहे.
हा. आपल्या सोबत अजूनही काही वारकरी आहेत. अ, बाबा, तुम्ही किती किती वर्षापासून वारी करताय?
पंधरा वर्षापासून.
पंधरा वर्ष. आता तुमचं वय किती आहे, नाव, गाव, कुठून आलाय?
वय वय ना माझं पासष्ट वर्ष चालू झालं.
हा. बासष्ट वर्ष.
पासष्ट.
बासष्ट.
हा.
तुम्ही विना विनाचं महत्व काय असतं या वारीमध्ये? जी विना, हा.
विण्याचं महत्व फार असतं. विणा कोणाजवळ सुद्धा त्या माळकरी सोडून कोणा द्या द्यायला नाही पाहिजे विण्याचं.
हा.
आणि विणा असल्यानंतर काहीच तकलीफ होत नाही.
हा. तकलीफ होत नाही.
मग काय?
विना अं, विना ही कसा ही दिला जातो, म्हणजे काय सेवा काय करायला लागते विना मिळायला?
हा. विण्याची सेवा म्हणजे दररोज माऊली पैशी दररोज भेट द्यावं लागत, ती माऊलीचं दररोज दर्शन घ्यावं लागतं.
हा. बर. हा.
आणि रात्रीचे दोन वाजता उठून आंघोळ करून बरोबर जावं लागतं.
दोन वाजता.
दोन वाजता प्रत्येक माऊलीच्या असतात.
अं, दोन दिवस पाऊस होता, अं, काय अनुभव आला, कसं वाटलं, त्रास झाला का?
काय होत तरी तरी काही माऊलीनं त्रास दिला नाही आम्हाला, त्रास होऊन दिला नाही.
बर.
त्रास जरी होता तरी काही तकलीफ झाली नाही.
हा. हा. तकलीफ झाली. अं, काय महिला आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आजी, कुठून आलाय?
कळम कळम मंचरच्या पुढे कळम.
हा, कळम कुठून? बर, कसं पंढरपूरला चाललाय, काय विठ्ठलाकडे मागणी केली?
नाही, मागणी काय नाही केली.
हा, बर, किती वारी आहे तुमची काय?
माऊली काय माझी तिसरी तिसरी.
हा, तिसरी. आता काय ताप होतोय का जाताना?
काय नाही, काय नाही,
हा, दोन दिवस पाऊस होता काय?
काय नाही. पावसाने काही केलं नाही आपल्याला.
बर,
अंगावर घोंगट घेतलं.
हा, भिजलाय का पावसात?
चालेल. नाही.
नाही.
ठराव आम्ही त्या ठिकाणी केलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये अं, चांगले दिवस येऊ दे, शेतकऱ्याला सुखानं आनंदानं जगू दे. पण सरकारचं जे धोरण आहे ते नेहमी शेतकरी विरोधी राहिलेलं आहे. या सरकारला पांडुरंगानं सुबुद्धी द्यावी आणि अं, आमच्या जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याचं, अन्नदात्याचं त्या ठिकाणी अं, कुठेतरी चांगले दिवस त्याच्यावरती येऊ दे. आज अडीच पटीनं शेतकऱ्यांच्या आत्महत्या त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत आणि हे कशामुळे होतंय तर शेतकऱ्याला शेती परवडत नाही, तो सा- कायम तोट्यामध्ये शेती करतोय आणि त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतोय. त्यामुळे राज्यकर्त्यांना पांडुरंगानं सुबुद्धी द्यावी, माझ्या अन्नदात्या शेतकऱ्यावर चांगले दिवस येऊ दे आणि त्यालाही सुखाचे दि- सन्मानानं जगण्याचा घटनेनं अधिकार दिलाय, ते दिवस त्याच्यावरती चांगले येऊ दे अशी सुबुद्धी पा- पांडुरंगानं द्यावी अशी मी सर्व वारकऱ्यांच्या वतीनं या राज्यकर्त्यांना विनंती करतो.
एवढा अभंग होता बघा. रामकृष्ण हरे. काहीच नाही, मस्त हा सुख सोहळा स्वर्गी नाही याच बद्दल माऊली.
हा, आता तरुण सुद्धा वारीत सहभागी होत आहेत, काय सांगतात?
तरुण पिढी याच्याकडे वळल्यामुळे वारकरी संप्रदायाला खूप महत्व आलेलं आहे. आणि जुने कसं आहे, जुने सण चालायचे, आता नवीन नवीन सर्व प्रगती झाल्यामुळं सगळ्याच वारीमध्ये एक नवीन उत्साह निर्माण झालेला आहे. आणि कसं आहे, वारीत आल्यानंतर एक उत्तेजना येते माणसाला जीवनामध्ये.
कृष्णा, कितवी दिंडी आहे, कुठून आलाय, कसं प्रवास?
रामकृष्ण हरे. दोन हजार अकरा मध्ये निघालेली आहे.
बर,
तेरा वर्ष पूर्ण झाले तर माझं पहिलंच वर्ष आहे.
तुमचं किती वर्ष? बर बर, पहिल्या वर्षी कसा अनुभव आला?
हा.
आता आळंदीपासून तुम्ही प्रवास सुरू केलाय, आज फलटणमध्ये कसं वाटतंय?
हम्म. हो. खूप छान वाटतंय एकदम, असं घरच्यापेक्षा कितीतरी फ्रेश आणि थकवा अजिबात येत नाही.
बर, घरच्या आठवण
माऊली सोबत चालेल, आठवण अजिबात येत नाही.
नाही बाय.
आठवण येत नाही, फक्त कशी येत म्हणून घरच्या फोन येतो एकदा संध्याकाळी, म्हणजे कशी पोहोचली व्यवस्थित जाग्यावर, हे ह्याच्यासाठी फक्त, बाकी काहीच नाही. मी तर इकडून करतच नाही, मी इकडून करतच नाही फोन, अजिबात नाही.
तिकडून करतच, स्वतःहून करत. बर, त्यांचा फोन आल्यावर सांगायचं.
हो, फक्त सांगायचं व्यवस्थित प्रवास झाला म्हणून.
बर, काल आणि परवा दिवशी पाऊस आलता, कसा अनुभव आला पावसाचा?
हो,
काय नाही, खूप चांगलं वाटलं.
पावसात खूप छान वाटलं. हा, पण थोडं रावट्यात पाणी आलं होतं, पण आम्हाला अजिबात असं काहीच वाटलं नाही की आता आपण भिजायलो का काही असं. खूप छान वाटलं, पावसात आनंद वाटला, खूप आनंद घेतला आम्ही पावसाच्या दिवशी. रावट्यात असं चिखलात याच्यात बसून काढल्या, पण खूप आनंद वाटला. हं.
काय चाललाय, कसं वाटतं?
पंढरपूरला जायला खूप छान वाटते. आता वाटतं विठू माऊलीला कधी एकदा भेटल. हं. एकच ध्यास आणि एकच आस आहे पंढरीचे पायवारी होऊन विठ्ठलाच्या चरणावर माथा ठेवू, हेच ध्यास आहे, बाकी काही नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बाबा, कसा दौरा आहे प्रवास? कितवी वार आहे तुमची?
हा, माझी वीसवी वारू आहे.
कितवी?
वीस वीस.
वीस.
हा.
बर, आजीला किती वर्षापासून घेऊन येत आहे?
आता पंधरा वर्ष झालं.
बर, जोडीनं वारी करताय, भांडणं बिंडणं होती का?
हो, जोडीनं जोडीनं भांडण करतो.
हा? नाही नाही, भांडणं करता घेताय? हा, कशी करता?
हो. हा, असं काय एकूण एकाला बाबा तू उठत न चलत न हे होईना, तुला औषध पाणी द्यावं लाग.
हा, कपडे धुते ते का तुमच्या?
आ कपडे कपडे मला धुवा लागते तर
कपडे का स्वतःच धुता? हा,
मग द्या- धुवाच लागते ना.
मग आजी संघ असल्यावर देत नाही का धुवायला?
नाही, मला धुवा लागते.
हा,
हा, खाला दे, मला द्यावं लागते.
बर, का घेऊन येताय तुम्ही?
हो. कुठून?
जोडीला का वारी करताय, मला कारण सांग.
जोडीनं म्हणजे संघ आनंदाची हे म्हणून की म्हातारपणी आता हेच करायचं.
हा हा,
आता म्हातारपण झालं, घरी कोणी विचारित नाही.
तरुणपणी नाही का आलं वारी?
चालले वा- वारीला आहेत ना मुलं, आहेत आहेत आहेत. हो.
आजीकडे आजी काय सांगताल, कसं वाटतंय
मुल मुलगी आहे, मुलगा आहे.
चांगलं चांगलं वाटत.
चांगलं वाटतंय.
तिथं आल्यावर? काय टेन्शन येत आहे?
काहीच नाही, अजिबात नाही.
नाही नाही, येत नाही, कतई नाही.
हा, आजोबा काय काम बिम नाही त्यांना लावत?
हा, म- मालक नादर येत, मालक नादर येत.
हा, नाही नाही, इथं आल्यावर काम नाही त्यांना लावत?
नाही नाही नाही, हा.
स्वयंपाक कर, भांडी घास, धुणं धु.
नाही नाही, आई तर खातोच.
आहे का काय?
हा हा.
बर, अं, कसं वाटतंय? दोन दिवस पाऊस झाला, काय ताप झाला का?
नाही झाला.
बर, आता पंढरपूरला चाललाय, काय विठ्ठलाकडे काय मागणी वगैरे?
हा हा. अ, म- मागणी नमस्कार नमस्कार.
देवाला काय बाबा असं तरी देव त्यांचा आशीर्वाद.
नमस्कार.
हा.
विठ्ठलाने तुम्हाला समाधान ठेवलंय.
समाधान ठेवलं. हा.
धन्यवाद.
धन्यवाद.
नाव घ्या की एखादं काय घेताय.
हा, नाव घेऊ.
हा, घ्या.
झुंझुन जुन्यात बसले मेन्यात, कंचुळी अंगात, गुलाल भांगात, येलदुडे मुठीत, लवंग वटीत, आश्रम पाटीत झाले सभाला जाते तर जाते साखर पान वाटीत.
धन्यवाद. राम
रामकृष्ण हरी.
माऊली, कसा सुरू आहे प्रवास?
खूप चांगला प्रवास चालू आहे.
कितवी वारी आहे तुमची तरी?
पहिलीच आहे.
बर, कसा पहिल्या वारीत काय अनुभव आला?
खूप चांगलं वाटलं, काही दुःख वाटलं नाही, पाय दुखले नाही, काही नाही, खूप चांगलं वाटलं.
पाऊस वगैरे झाला, काय त्रास?
पाऊस झाला होता तेव्हा काही त्रास वाटला नाही. खूप चांगलं वाटते. फक्त पंढरपूरची जाण्याची आस आहे एक भेट पण पंढरीची, पांडुरंगाला भेटण्याची आस आहे फक्त. पाऊले चालती पंढरीची वाट, याच्यासाठी दर्शन घेण्याची फक्त ओढ लागलेली आहे आणि दर्शन घ्यायचं एकदा मन भरून पांडुरंगाला बघायचं, त्याच्या चरणाशी नतमस्तक होऊन तर नमस्कार, सारे दुःख जातील असं वाटते.
कृष्ण
रामकृष्ण हरी.
अं, कितवी वारी आहे, कुठून आले, कसा अनुभव आहे?
पहिल्या वेळेस आले आम्ही, आळंदीपासून आल्या चालत.
बर. आळंदी. तुझं नाव, गाव?
श्रीदेवी सुरेश लंगोटे, कावळगड्डा.
बर, शिक्षण वगैरे काय?
शिक्षण बारावी झाली.
बारावी झाली. अं, तुम्ही
भाऊसाहेब गुंजाळ, राहणार संगमनेर. आमची अशी इच्छा होती दोन तीन वर्षापासून का एकदा माऊलीच्या दर्शनाला जावा, पण यंदा पांडुरंगानं आमच्या वाली पाऊस पडला, आमची पेरणी झाली, त्याच्यामुळे आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला आवडीने चाललो. Thank you.
कसं वाटतंय प्रवास?
आम्हाला प्रवास एकदम सुखरूप वाटला.
सकाळ संध्याकाळ भजन, अभंग?
भजन अभंग आम्ही सारखं म्हणत चालतो माऊली.
बर. काही दुखतात का?
मग त्याच्या पायी नाही दुखले, काहीच नाही दुखले. पांडुरंगाची तेवढी कृपा आहे आमच्यावर.
घरची आठवण?
घरची आठवण सुद्धा येत नाही. मी फोन फोन सुद्धा करीत नाही, घरचा येतो तो सुद्धा उचलीत नाही.
हा.
हा, चार चार कॉल येतात त्याच्यावर पडत आहेत, पण मी एक सुद्धा फोन उचलीत नाही. लई जर का एखाद्या मला वाटलं वाटत तर आमचं बरं आहे, आमचं काही दुखत नाही, कोपत नाही.
फोन करून काय सांगायचं? बरं आहे.
पांडुरंगाच्या रस्त्याने आमची खाण्याची पिण्याची मजा आहे. तुमचं काय चाललंय हे सुद्धा मी विचारते नाही माऊलीच्या मुळे.
आता फक्त पंढरपूरला पोहोचायचं.
आता फक्त माऊलीच्या पायाचं कसं दर्शन होईल विठुरायाचं, तेवढंच आमच्या मनात आहे.
विठुराय. ओके, धन्यवाद.
बाकी काय? धन्यवाद.